बांधवांची समाज बांधवांना माझी विनंती आहे, आपल्याला जेवढं लागेल तेवढंच घ्यावं. असे प्रकल्पाने अन्न नाश करू नका. रस्त्याने सुद्धा भरपूर काही अन्न वाटप करत आहे. यांना पुन्हा पुन्हा विनंती आहे, आपण या ठिकाणी पिशव्या भरलेल्या आहेत, ते दुसरं हस्तक्षेप चांगली सोय होत आहे समाज बांधवांची, त्याबद्दल खूप खूप आम्ही आभारी आहोत.
शिवाजी पाटील आगे बढ़ो! जय जिजाऊ!
काय सांगा तुम्ही, आज किती लोक
आम्ही आलो बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यामधून जवळपास हरेक घरामधून दोन दोन माणसं आलेले आहेत. एका गावातून कमीत कमी 10, 15, 20 गाड्या या ठिकाणी मोठे मोठे वाहन आलेले आहेत.
काय मागणी आहे सरकारला तुम्हाला?
आम्ही ओबीसी मधून आरक्षण घेणार. आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत, संपूर्ण Maharashtra भर नोंदी सापडलेल्या आहेत. एकच मागणी राहणार, जोपर्यंत ओबीसी मधून आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आणि परत पण जाणार नाही.
सरकारने नाही दिलं तर तुमची काय प्रतिक्रिया?
द्यावाच लागेल त्यांना. ना काय देत नाहीत, आमचं कायद्याने घेत नाही आम्हाला ते. त्यांनी आम्हाला काय एक्स्ट्रा देणार नाहीत ते. आमचं कायद्यामध्ये तरतूद आहे, कुणबी नोंद ज्यांना आहे त्यांना ओबीसी आरक्षण द्यावं म्हणून.
आज कोर्टाकडून नोटीस आली किंवा आझाद मैदानावर तुम्हाला जागा नाही दिली, शिवाजी पार्कला जागा नाही दिली, तुम्हाला नवी मुंबईत इथे स्थायिक करण्यात, उद्या सुद्धा तुम्हाला काही प्रमाणात जे लोक आहेत जे प्रमाणात ते
ही शासनाची अडचण आहे. शासनाला आम्ही 7 महिने दिलेत, त्यावेळेस त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे होता. ही अडचण आलीच नसती. इथं अडचण होईल, तिथं अडचण होईल, आमची आयुष्यभराची अडचण करून ठेवली ना शासनाने. त्यामुळे इथून पुढे काय अडचण येते ती शासनाने तोंड द्यावं त्याला.
मैदानावर जाणार.
आझाद मैदानावर जाणार म्हणजे जाणार. काय कारवाई करायची तर शासनाने करावी.
मागणी तेच आहे, सरकारला काय आव्हान आहे तुमच्याकडे?
आत्ताच जस्ट आम्ही वाशी या ठिकाणी पोहोचलोय. मनोज जरांगे पाटलांच्या 20 तारखेपासून जो निघालेला ताफा आहे त्या ताफ्यामध्ये आम्ही प्रत्येक दिवशी सोबत आहोत. सरकारला आमचं हे सांगणं आहे की आता मराठा समाज जो मुंबईत आलेला आहे आणि मराठा समाजाला जी आरक्षणाची मागणी आहे ती लवकरात लवकर तुम्ही देऊन टाकली पाहिजे. त्यांना जे 50%च्या आतलं त्यांचं घटनात्मक आरक्षण ते दिलं पाहिजे, अन्यथा मुंबई विस्कळीत व्हायला वेळ लागणार नाही. ही तर सुरुवात झालेली आहे. त्यामुळे
मुंबईपासून येण्यापासून तुम्हाला रोखले, वेशीवरतीच तुम्हाला रोखून धरले, त्याच्याबद्दल काय सांगाल?
वेशीवरती रोखून धरलं असातला भाग नाहीये, त्यांनी फक्त मार्ग आमचा बदलला आहे आणि रोखलं वगैरे काही नाहीये. आणि मराठे कोणाच्या रोखल्यामुळे रोखणार नाहीये हे सरकारला सुद्धा माहिती आहे. हे मराठे आहे, न घाबरणारे मराठे आहे, अटकेपार झेंडे लावणारे मराठे आहे, त्यामुळे वेशीवर रोखण्याचा प्रश्नच मराठ्यांना येत नाही.
यावेळेस सुद्धा आरक्षणामध्ये काय त्रुटी काढल्या किंवा आरक्षण नाही दिलं, पुढे ढकललं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आत्ताच जस्ट हाती आलेली माहिती अशी आहे की मुख्यमंत्र्यांचे जे सचिव आहेत ते आपले 3 GR आणि एक राजपत्र आणि 12 ज्या मागण्या आहेत त्या सुधारित मागण्या त्या घेऊन आता संध्याकाळी मनोज जरांगे पाटलाला भेटताय. आणि त्याच्यामध्ये जर पॉझिटिव्हली काही मागण्यामध्ये असेल, जी मागणी आमची आहे 50%च्या आतल्याने घटनात्मक, तर आम्हाला इथूनच वापस जावं लागेल. पण जर आमची मागणी पूर्ण होत नसेल तर आम्ही या ठिकाणी महिनाभर राहण्याच्या हिशोबाने आलेलो आहोत.
नाव काय तुमचं?
डॉक्टर मनीषा मराठे, छत्रपती संभाजीनगर.
एक मराठा लाख मराठा.
एक मराठा लाख मराठा.
काका, काय सांगाल, आज आरक्षणासाठी तुम्ही इथे आलेले आहे, सरकारने आझाद मैदानापासून तुम्हाला रोखले,
आरक्षण घेतल्याशिवाय माघार जाणार नाही.
सरकारला काय सांगाल तुम्ही जर आरक्षण नाही दिलं?
आरक्षण का देत नाहीत?
काही काही त्रुटीमुळे आरक्षण काय तरी त्रुटी निघतात.
त्रुटी फिरटी आम्हाला माहित नाही.
आज तुम्हाला इथे नवी मुंबईमध्ये रोखले, उद्या आझाद मैदान सुद्धा दिले नाही तुम्हाला, शिवाजी पार्क दिले नाही,
आम्ही जाणार, आम्हाला त्यांना मागायची काय गरज आहे?
जर तुम्हाला अडवले इथे नवी मुंबईमध्ये,
आमच्या पुढे काहीच करू शकत नाहीत ते. आम्ही मुंबईला भेटायला आलेलो, आम्ही फिरायला आलेलो.
कुठे कुठे फिरणार तुम्ही?
आम्ही आता इथं आलो, तिथून आल्याच मैदानात जाणार.
जर तुम्हाला आरक्षण ह्या वेळेस सुद्धा भेटलं नाही तर तुमची पुढची प्रक्रिया काय असेल?
हा, आम्ही इथंच थांबणार.
नाव आपलं नाव?
अशोक बाप्पा तांबे.
कुठून आले?
हा, बीड.
कुठून आले तुम्ही?
तुमचे कांदा बटाटा मार्केटमध्ये किती मराठा सामील झालेले आहे?
आज एपीएमसी मार्केटमधले पाचही मार्केट आम्ही बंद ठेवून 1.5 ते 2 लाख लोकांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे पाचही मार्केटने. त्याच्यामध्ये कांदा बटाटा मार्केट असेल, फ्रूट, भाजी, दाना बंदर, मसाला मार्केट आणि इथे रात्री 2 ते 3 वाजेपर्यंत जेवण चालणार आहे. त्याच्यानंतर त्यांची राहण्याची, झोपण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे. मराठा बांधवांना काही कमी पडणार नाही.
परंतु उद्या सकाळी जरांगे पाटील साहेब झेंडावंदन करून मुंबईत निघणार आहे. त्याच्याबरोबर आमचे 50,000 माथाडी कामगार सहकुटुंब परिवारासकट, त्याचबरोबर नव्या मुंबईतले जेवढे मराठी बांधव आहे, लाख दीड दोन लाख, ते सगळे आझाद मैदानावर त्यांच्यावर जाणार आहे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या बरोबरच असणार आहे, त्यांच्याबरोबर आंदोलनात सहभागी असणार आहे.
आझाद मैदानात काही लिमिटची लोकांची हे त्याच्याबद्दल काय?
आझाद मैदानामध्ये किंवा शिवाजी पार्कवर एवढ्या मोठमोठ्या सभा होतात, तिथे लाखो लोकांना परमिशन दिली जाते, मग याच वेळेस का नाकारली जाते? तर तिथे परमिशन नाही, लाखो संख्येने लोक तिथे जाणार आहेत.
काय सरकारने का निर्णय घेतला याच्याविषयी काय सांगा तुम्ही?
आता तर सरकारला माहिती,
जर सरकारने आरक्षण नाही दिलं ह्या टायमाला सुद्धा त्यांनी एक सुट्टी काय काढली तर काय
जरांगे पाटील साहेब सांगतील तो आदेश आम्ही शेवटपर्यंत पाळणार.
नाव काय?
कांदाबटाटा आडत व्यापारी संघ अध्यक्ष संजय पिंगळे.
काय तुमची मागणी आहे?
आम्हाला कुणबीमधून आरक्षण पाहिजे.
नाही दिलं सरकार तर तुमची काय भूमिका असेल?
आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
कुठून आलेला आहे तुम्ही?
बीडमधून. हा, बीड जिल्हा.
नाव तुमचं नाव?
अविनाश मधुकर सुरवसे.